नमस्कार मंडळी, नामस्मरण ही सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचं, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे, चला तर मग पाहूयात. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच या चॅनेलवरील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मंडळी, नाम हे आकाशापेक्षाही मोठं आहे. नामस्मरण केल्याने आपल्या मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून न कळत घडलेले असते त्यातून मुक्तता होते. अशक्य अशी गोष्ट साध्य होते. कर्मबंधनातूनही सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नमस्कीर्तन साधन पै सोपे, जळती पापे जन्मांतरीचे, गगनाहुनी वाढ नाम आहे. म्हणजेच गगनापेक्षा मोठं नामस्मरण आहे. म्हणून सांगतो, श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा अहोरात्र, तेने सर्वात्र पाहिजे. तर मंडळी, स्वामी भक्त दररोज नित्य नियमाने स्वामींची नित्यसेवा करत असतात. केंद्रात सांगितल्याप्रमाणे सेवेकरी रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र व श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे क्रमशः 3 अध्याय वाचत असतात. पण 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आपण का व कशासाठी करतो? तर मंडळी, 11 माळी जपाचे महत्व काय हे आपण थोडक्यात पाहू. पहिली माळ ही गुरूंसाठी असते, दुसरी माळ माता व तिसरी माळ पित्यासाठी असते, चौथी माळ पितरांसाठी असते, पाचवी माळ काम, सहावी माळ क्रोध, सातवी माळ मोह, आठवी माळ लोभ, नववी माळ मत्सर, दहावी माळ अहंकार आणि 11वी शेवटची माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. म्हणूनच माळ जपल्यानंतरच आपण बाकीच्या सेवा करतो. तसेच नामस्मरणाला वेळ काळ नाही. तुम्ही कुठेही जाता येता, बसता उठता, काम करता नामस्मरण करू शकता, मनामध्ये जप करू शकता, त्याला कोणतीही बंधनं नाही. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर करा व इतर लोकांनाही माहिती पोहोचवा. झालेली सेवा स्वामी चरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ.